जानकर नगर येथील 54 मीटर रस्त्याच्या कडेला ड्रेनेज लाईन उघडी असल्यामुळे लहान मुलांना आणि नागरिकांना धोका निर्माण झाला आहे.
जानकर नगर येथील अवंतीनगर ते CNS hospital 54 metre रस्त्याच्या कडेला ड्रेनेज लाईन उघडी आहे. त्यामुळं लहान मुलांना आणि नागरिकांना धोका निर्माण झालेला आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं आणि महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळं ही ड्रेनेज लाईन गेल्या 4 वर्षांपासून उघडी आहे. ड्रेनेज लाईनला चेंबरच नाही, पुढं काहीच प्रक्रिया केली नसल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यातून नेहमी घाण पाणी रस्त्यावरून वाहत असतं. लहान मुलं, नागरिक हे इथून जात येत असताना या ड्रेनेज लाईनमध्ये पडण्याची भीती त्यांना वाटते. संबंधित ड्रेनेज लाईन तात्काळ दुरुस्त करून त्यावर चेंबर बसवावं अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.